आज भारतीय जनता पार्टी कराड दक्षिण आणि आमचे नेते आदरणीय अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून, यांच्या सहकार्यातून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी भारतीय हिंदू संस्कृतीचं प्रतीक, अनेक वर्ष प्रलंबित असणारा प्रश्न राम जन्मभूमी हा निकाली काढला आणि त्यानंतर त्या ठिकाणी रामलल्लाचं भव्य दिव्य असं मंदिर उभा केलं आणि हे मंदिर जगामध्ये एक अस्मरणीय अशी वास्तू निर्माण केली आणि ह्या वास्तूला भेट देण्यासाठी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जवळपास 200 भाविक आज या ठिकाणी कराडहून प्रस्थान करत आहेत आणि त्यांना या ठिकाणी आम्ही निरोप देण्यासाठी आमचे भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी उपस्थित राहिलेलो आहोत. माननीय अतुलबाबा भोसले यांनी हा एक उपक्रम चांगल्या प्रकारे राबवलेला आहे. खरंच आम्ही कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय अतुलबाबा भोसले यांचे आभार व्यक्त करतो.
अयोध्या येथे नुकत्याच स्थापन झालेल्या प्रभू श्रीराम आणि रामलल्लाच्या मंदिराच्या दर्शनासाठी कराड दक्षिण भारतीय जनता पार्टी व आमचे नेते मार्गदर्शक आदरणीय अतुलजी बाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आज कराड दक्षिणमधील सर्व ज्येष्ठ नागरिक भाविक अयोध्येला दर्शनासाठी प्रस्थान होत आहेत. त्यांना इथे शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित झालेलो आहोत. तरी आमच्या दक्षिणमधील सर्व नागरिकांचा प्रवास सुखकर हो ही श्री प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना.
या ठिकाणी झालेला आहे व सर्वांना चांगलं सुरळीत दर्शन व्हावं व आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांनी श्री प्रभू रामचंद्र रामलल्लाचं मंदिर या ठिकाणी मंदिराचा निकाली काढला, प्रलंबित प्रश्न निकाली काढला व त्या प्रलंबित प्रश्न निकाली काढून राम मूर्ती या ठिकाणी प्रतिष्ठापना केली. त्यावेळेस कराड दक्षिणमधील प्रभू श्रीरामांचे भक्त सर्वांनी अक्षदा कलश असो, विविध प्रतिष्ठापनेचे कार्यक्रम प्रत्येक गावोगावी आयोजित केले. तो अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. त्या निमित्ताने आज बाबांनी सर्व प्रभू राम भक्तांना या ठिकाणी जाण्यासाठी, अयोध्येला जाऊन दर्शन घेण्यासाठी लाख मोलात सहकार्य केलं. त्याबद्दल मी बाबांचे आभार मानतो आणि सर्व राम भक्तांना शुभेच्छा देतो.